या ठिकाणी दुपारची वेळ आहे. पाऊस जो आहे तो 4-5 दिवस झाला उघडलेला आहे आणि ही झाडांच्या कुंडीतली माती जी आहे ती मी इथं सैल करायला घेतलेली आहे, कारण पावसामुळं माती एकदम घट्ट अशी बसली होती कुंडीमध्ये. आता ती छान मोकळी करते, जेणेकरून मुळं जी आहेत ती छान श्वासोश्वास करतील. या ठिकाणी थोडं पाणी देखील घातलेलं आहे झाडांना. हे जे पांडा स्टिकर आहे हे मी 130 रुपयाला ऑनलाईन फ्लिपकार्टवरून मागवलं होतं, पण ते स्विच बोर्डजवळ मी न लावता या ठिकाणी kitchen वरती जी पांढरी टाईल्स आहे त्याच्यावरती हे चिटकवलेलं आहे. तर आपले जे लाईटचे बोर्ड असतात, स्विच बोर्ड, त्याच्या शेजारी हे खूप छान दिसलं असतं, पण टाईल्सवरती हे इझिली मला नंतर काढता येईल, त्यामुळं मी टाईल्सवरतीच लावलेलं आहे. या ठिकाणी भडंग करायला घेतलेलं आहे. तर संध्याकाळच्या नाश्त्यासाठी भडंग आणि चहा इथं बनवते आहे. तर झटपट असं हे भडंग जे आहे ते इथं बनवून तयार होतं आणि याचा डिटेल रेसिपी व्हिडिओ आहे चॅनलवरती. या ठिकाणी तेलामध्ये मी कढीपत्ता, लसूण आणि शेंगदाणे जे आहेत ते छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर हिंग, हळद, मीठ, लाल तिखट यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर चिरमुरे आणि हा फरसाण. तर अगदी झटपट असं हे भडंग जे आहे ते बनवून तयार होतं. याच्यावरती कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, एखादा लिंबू पिळला तर सुकी भेळ देखील आपल्याला अगदी झटपट बनवता येते.